मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे 14 मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. दुसरं म्हणजे 18 मार्च या दिवशी हर्षल ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तिसरं म्हणजे 29 मार्च या दिवशी शनी ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या असेल, अडचणी असेल, संकट असेल, ज्यामध्ये काही मार्ग निघत नाहीये, म्हणजेच कशा प्रकारच्या समस्या असतील, शिक्षण झालंय, नोकरीचा योग येत नाहीये, वय झालंय, विवाह होत नाहीये, मी व्यवसाय करावा की नोकरी केलेली योग्य आहे, हा व्यवसाय करतो याला अजून काही जोडधंदा केला पाहिजे का, परदेशात शिक्षणासाठी जाण्याच्या दृष्टीनं कालखंड योग्य आहे का, अनेक प्रश्न आहेत त्याचे. मग स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळवून घेऊ शकतात आणि जीवनात नक्की आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. प्रथम स्थान तनुभाव, ज्याला आपण लग्नभाव म्हणतो, स्वामी गुरुग्रह पराक्रमात आहे. शुक्रग्रहानं या स्थानामध्ये येऊन मालव्य नावाचा आपला राजयोग तयार केलाय आणि आपली सप्तम दृष्टी ही सप्तमावरती टाकलेली आहे. काय विचारावं मीन राशीच्या लोकांचं भविष्य. विवाह योग अगदी घराच्या जवळ आलेला आहे. नवे नवे ह्या महिन्यात निश्चित झाला म्हणून समजा. मनाप्रमाणे वराची प्राप्ती, मनाप्रमाणे वधूची प्राप्ती, पती पत्नीमध्ये झालेले वाद विवाद दूर होऊन परत प्रेमानं एकत्रित येण्याचा योग, अगदी घटस्फोटापर्यंत गेलेली गोष्ट घटना ही परत पाठीमागे येईल.
छोटंसं कारण असतं, पण अगदी घटस्फोटापर्यंत जातं. मतभेद थोडेसे असतात. ह्या पती पत्नीमध्ये दुसरेच लोक डोकं खुंपसणारे जास्त असतात. या सगळ्या लोकांना तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाहीये बघा हे सगळे लोक, आणि तुम्ही एकत्रित होणार आहात. ही अत्यंत शुभ गोष्ट घटना या महिन्यामध्ये घडते आहे. राजविलासी ग्रह आहे, तेजाचा ग्रह आहे, सगळ्या सुखांना परिपूर्ण करणारा योग आहे. पती पत्नीसाठी अगदी एक दुजा के लिए वातावरण आहे. आणि 5 ग्रह या स्थानामध्ये आले आहेत. सूर्य आलाय, बुध आलाय, शुक्र आलाय, राहू आलाय, नेपच्यून आलाय. काय विचारावं, अचानक मोठं होण्याचे योग आहेत. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलंय. हे कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी अधिपती मंगळ ग्रह चतुर्थात आहे. शनी महाराजांनी आपली तृतीय दृष्टी या स्थानावरती टाकलेली आहे. मग धनाचा, आर्थिकतेचा, पैशाचा, खर्चाचा व्यवहार ताळेबंद करा, खर्चाचं आय व्यय व्यवस्थित सांभाळा, समजून घ्या. नुसतं येतंय आंधळ दळतंय कुत्रं पीठ खातंय असं होता कामा नये. तृतीय स्थान पराक्रमाचं आहे, शौर्याचं आहे, तेजाचं आहे. आणि या स्थानाचा अधिपती शुक्र ग्रह लग्नस्थानात मालव्य नावाच्या राजयोगामध्ये आहे. पराक्रम होणार आहे स्वकष्टानं. एखाद्या व्यवसायाची सुरुवात करताय स्वकष्टानं, गायन असेल, वादन असेल, नृत्य असेल, सिनेमा असेल, एखादी तुम्ही सिरियल म्हणजे एखादी मालिका तुम्ही निर्माण करण्याचा विचार केलाय, शुक्रानं ते परिपूर्ण करून टाकलं. बऱ्याच लोकांना आवड असते यूट्यूबमध्ये जावं का, स्वतःचा चॅनल उघडावा का, एखाद्या पिक्चरमध्ये, मालिकेमध्ये मला जॉब मिळू शकतो का, माझं जीवनामध्ये असे काही योगांची मला काही मनातनं खात्री वाटत नव्हती, येऊ शकतील का, आलेच आहे. फक्त आलेली संधी ओळखा हे महत्वाचं आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं, इथे मंगळ ग्रह आहे, स्वामी बुध ग्रह लग्नामध्ये विराजमान झालेला आहे. त्यामुळे वास्तू घेण्याच्या दृष्टीनं अनुकूल आहे, वाहन घेण्याच्या दृष्टीनं अनुकूल आहे, याचबरोबर शेत जमीन घेण्याच्या दृष्टीनं अनुकूल आहे. ज्या ज्या काही सुख उपभोग गोष्टी घ्यायच्या आहेत त्या दृष्टीनं तुमच्यासाठी उत्तम असा हा कालखंड आहे. आणि महिन्याच्या शेवटी तर शनी महाराजच तुमच्या या राशीमध्ये विराजमान होत आहे. पंचमस्थान संतती या महिन्यात चान्स घेऊ शकतात. शिक्षणामध्ये काही बॅक राहिलेले विषय, ज्या सब्जेक्टमध्ये आपण फेल झालो होतो त्यामध्ये परिपूर्णत्व येऊन यश प्राप्त होऊन पुढे जाताय.
अनेक गोष्टींची प्राप्ती आहे. षष्ठ स्थानामध्ये सिंहरास विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा लग्न स्थानामध्ये स्थित झालेला आहे. या स्थानावरती खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर इथे आपण रोगाचा विचार विशेष करून करत असतो, शत्रूंचा विचार विशेष करून करू शकतो. सूर्याबरोबर राहू आल्या कारणानं थोडीशी शत्रू पीडा आपल्याला त्रस्त केल्याशिवाय राहणार नाही. छोट्या मोठ्या रोग व्याधी पीडा त्रस्त केल्याशिवाय राहणार नाहीये. डोळ्यांची काळजी घ्यावी लागणार आहे. जास्त निगेटिव्ह विचार करून चालणार नाहीये. मनामध्ये अनेक विचार तुमच्या येऊन जाऊ शकतात, त्याकडे दुर्लक्ष करा. पॉझिटिव्ह विचारांकडे, परिपूर्ण विचारांकडे लक्ष केंद्रित करा, म्हणजे जिंकलो. हे नोकरी प्राप्त करून देणारं स्थान आहे. त्यामुळे पूर्वी काही आपण जर सरकारी नोकरीत जर काही परीक्षा दिलेली असेल तर त्यामध्ये तुमचं उत्तर यस म्हणून म्हणजे तुम्ही तिथे उत्तीर्ण होण्याचा योग सुद्धा या महिन्यात आलेला आहे. सप्तम स्थान इथे केतू ग्रह विराजमान आहे. या स्थानावरती मंगळ ग्रहानं आपली चौथी दृष्टी टाकली आहे, गुरु ग्रहानं आपली पाचवी दृष्टी टाकली आहे. वैवाहिक सुख ते तर आहेच आहे, मनासारख्या वर वधूची प्राप्ती आहे. याचबरोबर खऱ्या अर्थानं भागीदारीतील व्यवसायाला मोठी चालना मिळणार आहे. उद्योगधंद्यामध्ये खऱ्या अर्थानं तेजी निर्माण होणार आहे. असा योग आहे मीन राशीच्या लोकांसाठी. अष्टमस्थान याला आयुर्मानाचा विचार करायला लावणारं स्थान आहे आणि या स्थानाचा स्वामी अधिपती शुक्र ग्रह लग्नामध्ये स्थित असल्या कारणानं अचानक धनप्राप्ती, आपल्या पत्नीकडील जर काही प्रॉपर्टी इस्टेट असेल त्याच्यामध्ये जर काही कोर्ट केस कचेरीच्या संदर्भातला मार्ग असेल, आपल्या आईकडील काही संपत्ती प्रॉपर्टी आपल्याला येणारी असेल तर या महिन्यात ती प्राप्त होऊ शकते. जर काही कोर्टाच्या केसेसच्या तारखा असेल तर त्याचा फॉलोअप घ्या, तुम्ही स्वतः जा, जातीने लक्ष घाला, म्हणजे ते परिपूर्ण होईल. भाग्यस्थान दोन दृष्टी तिथे विराजमान झालेल्या आहेत आपल्या याच्यावरती. शनी महाराजांची दशम दृष्टी आहे तिथे, गुरु महाराजांची सप्तम दृष्टी आहे तिथे आणि मंगळ ग्रह चतुर्थ स्थानामध्ये आलेला आहे. म्हणजे भाग्याला ज्ञानाची, वैराग्याची, आत्मचिंतनाची, गुरुप्राप्तीची, खऱ्या तत्वाची ओळख करून देणारा हा योग समजला जातो. गुरु महाराजांची दृष्टी म्हणजे तर अमृत वर्षावच आहे. शनी महाराजांची दृष्टी म्हणजे खऱ्या अर्थानं केलेल्या कर्माचे फल देण्याचा योग आहे. जे जे म्हणून करतो ते ते म्हणून आपल्याला परत पुनरपी शनी महाराज त्यांच्या दृष्टीनं प्राप्त करून देत असतात. जे केलं तेच.
अनुभव तुम्हाला येणार आहे. चांगल्या गुरुतत्वाची प्राप्ती आहे, सद्गुरूंची भेट होण्याचा योग आहे. दशमस्थान याला कर्माचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा पराक्रम स्थानामध्ये स्थित झाल्यामुळे तुम्ही मागे थांबू शकत नाही. तुमच्या कार्याला, कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं जोड मिळाल्याशिवाय राहू शकत नाही. दोन ग्रह केंद्रामध्ये असणं किंवा दोन ग्रह केंद्रात नसता एकाच ग्रहाच्या दोन राशी केंद्रामध्ये असणं हे अत्यंत शुभत्वाचं लक्षण आहे. मीन लग्नाला त्यांची दुसरी धनुरास सुद्धा केंद्रातच असते. म्हणजेच या लग्नाचे मालक गुरुदेवता खऱ्या अर्थानं स्वतःला संरक्षित समजतात पराक्रमामध्ये. मागे वळून पाहायला लावणार नाहीये, फक्त कर्म शुद्ध पाहिजे. मोठ्या पदावरती विराजमान, राजकीय क्षेत्रामध्ये मोठी जबाबदारी, एखाद्या संस्थेचं पद, एखादं पुस्तक पण लिहून टाकू शकतात अध्यात्मावरती. अगदी सहज कोणालाही मदत करण्याचा योग, देशांतर्गत प्रवास करण्याचा योग, खूप खूप छान आहे योग. एकादश स्थानात मकर रास आहे. आता इथे गुरु महाराजांनी आपली नवम दृष्टी या स्थानावरती टाकली आहे. लाभ, शनी महाराज व्ययात विपरीत राजयोगात आहे, सगळ्यांकडनं मिळणारे लाभ आहे तुमच्यासाठी. मग ते वाहनाच्या रूपाने आहे, वास्तूच्या रूपाने आहे, प्रगतीच्या रूपाने, डेव्हलपमेंटच्या रूपाने आहे. आणि व्यय शनी व्ययात विपरीत राजयोगामध्ये कोर्ट केसच्या मॅटरमध्ये मोठा फायदा, मोक्ष त्रिकोण असल्यामुळे अध्यात्मात रुची, एकांतवास, सप्तचक्र जागृतीकरणाची शक्ती प्राप्त होणे, मनातील अंतरिम शक्तीला चालना मिळणे, छान योग तुमच्या पत्रिकेत बनत आहे. मीन राशीच्या लोकांसाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी राखाडी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 21 तारीख, 22 तारीख, 23 तारीख, 28 आणि 29 आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाहीये? 5 तारीख, 6 तारीख, 16 तारीख, 17 तारीख आणि 18 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण जप करा, ज्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि आपल्याला शुभत्व प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीये. मंत्र आहे ओम कालिका देव्यै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.